जिल्ह्यासाठी आणि राज्यासाठी चांगल्या गोष्टी करण्यात तुमचे मोठे योगदान आहे. तुमच्या महान कार्याबद्दल मी तुम्हाला सलाम करतो. तुमचा वाढदिवस माझ्यासाठी एक सणासारखा आहे. तुमच्या साधेपणाने आणि सुंदर हास्याने तुम्ही हजारो वर्षे जगावे अशी मी प्रार्थना करतो. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचे नेते, आमचे दैवत, गोरगरिबांचे कैवारी, ज्येष्ठांचे श्रावणबाळ, एक आदर्श नेता माननीय श्री हसन मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तसेच गडहिंग्लज गोड साखर कारखान्याचे विद्यमान संचालक श्री सतीश पाटील.
साहेब रामनवमीच्या दिवशी वाढदिवस विविध उपक्रम राबवून आम्ही साजरा करत असतो. खरोखरच मुश्रीफ साहेबांनी केलेलं काम हे अतुंग आहे. याचं कारण असं की मुश्रीफ साहेबांनी केलेली जनतेची सेवा याच केवळ कारणामुळे प्रामाणिकपणा आणि ज्या ज्यावेळी अडचणी येतात त्या त्यावेळी ठामपणे एखाद्या पाठीशी उभं राहणं ही त्यांची ख्याती आहे. खऱ्या अर्थानं गडहिंग्लज तालुक्यातल्या ज्या ज्यावेळी कारखाना अडचणीत आला त्या त्यावेळी निश्चितपणे मुश्रीफ साहेबांनी मदतीची भावना दाखवलेली आहे आणि त्याचमुळे सलग सहा वेळा मुश्रीफ साहेब निवडून आले आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी या जिल्हा परिषद मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून, कडगाव गिजवणे मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून वाढदिवसाच्या त्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि भावी राजकीय, सामाजिक आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहो याकरता परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.